आमच्या कुटाणेवाडीत तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे बरं का. आता तुम्ही म्हणाल कुटाणेवाडी असं कुठं गाव असतं होय? अहो तसंच आहे, कारण आमच्या गावामध्ये कुटाणे लय आहे ते बघा, आणि त्यातलाच ह्यो अण्णा कुटाणे नुसतं गावचं कुटाणे करण्यावर असतो बघा. आता बघा, कुणाच्या चुलीत जाळणावर पेटत्यात, कुणाच्या गॅसवर पेटत्यात, कुणाच्या शिगडीवर पेटत्यात, पण ह्याची चूल मात्र गावातल्या भांडणावर पेटते. अहो तसा हायच ह्यो आग लाव्या, भांडणं पेटवल्याशिवाय आणि दुसऱ्याचं कुटाणं केल्याशिवाय याला करमतच नाही, असा ह्यो अण्णा कुटाण्या.
मंडळी, मी कोणा माहीत आहे तुम्हाला? अण्णासाहेब कुट्टाणे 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 म्हणजे अहो गावात सगळ्या कुटाणा आमच्या बापदादाने केलं होतं म्हणून माझं नाव कुट्टाणे पडलंय बघा. पण लक्षात ठेवा बरं का, अहो गावात बायकांचं काय लपडं झालं ह्या अण्णानंच केलं. कॉलेजमध्ये मुलाचं आणि मुलाचं लपडं झालं ह्या अण्णानंच केलं. अहो काय सांगायचं, भावा भावाची शेतावरनं अहो बांधावरनं हितवर माझं तिथवर माझं, हितवर माझं तिथवर माझं. अहो ह्या कुटाण्यात त्याची धाराधारी मारामारी हाणाहाणी झाली तर ह्या अण्णानंच केलं. अहो सगळ्या गोष्टीला अण्णा जबाबदार आहे होय. पण लोकांना सांगतो लक्षात ठेवा, जर का ह्या अण्णाचा नाद कोणी केला तर कायमचा वाया गेला, नाहीतर नाही एका एकाची बीपी वाढवली का ना ह्या अण्णा कुटाणे जबाबदार राहणार नाही. पण लक्षात ठेवा, ह्याला अण्णा कुटाणे म्हणतात. जर माझ्या नादाला कोण लागला तर त्याचा कुटाणा केलाच म्हणून समजा बघा, लक्षात राहील ना. पण सांगतो, जर अण्णा कुटाण्याच्या जास्त कोण नादाला लागला त्याचा नाद पुरा करीन, त्याच्या घरादारात कुटाणा करून सोडीन. ओ ऐकलं का? पण आता मी बी लय कुटाणा करणारा माणूस आहे. आता लय झालं, माझा नाद करत नाही. नाही कुटाण्यानं सगळ्याची बीपी वाढविली का अरे गोळ्याच खायला लावीन बीपीच्या सरकारी दवाखान्यातल्या. गोळी मागे गोळी, गोळी मागे गोळी, मग कसा वाटेल अण्णावर आरोप?
पण आता मला जरा दाढी वाढली, दाढी दाढी. माझा मित्र अहो ती वस्तारे नाही का, त्याच्याकडे आपली नेहमी दाढी असते हो. अहो ब्लेड आणायची घरी खरडायची म्हणलं की कुटाणा झाला की ब्लेड रुपयाची आणि दाढी बिगर पाण्याची. त्यापेक्षा दुकानात जाणे, मांडी घालून बसणे आणि माझ्या दोस्तासंग कुरु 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 दाढी करून मोकळं होणे. अण्णासाहेब कुटाणे कसं वाटतंय? छान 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 वाटतंय. चला मग निघू कुणाकोड, वस्ताऱ्याकड वस्ताऱ्याकड चला. डिंग टांग डट्टाडांग डिंग टांग डट्टाडांग, वस्तारे वस्तारे वस्तारे. बाथरूम देणार, बाथरूम देणार, बाथरूम देणार, बाथरूम देणार, बादरणार आला, बाथरूम देणार, बादरणार आला. म्हैस बादरणार, रेडी बादरणार.
<laughs> आणि ह्यो वस्ताऱ्या बर का, गावचा एकुलता एक नावी. गावातल्या लोकांची केस काढता काढता गावातल्या लोकांच्या गुप्त वार्ता काढण्यात अगदी पटाईत. आणि वार्ता काढण्यात नुसता गप कुठला बसतो या, हा बी त्या अण्णा कुटाण्याला कुटाणं करायला सामील आहे. म्हणजे त्याचा भागीदारच म्हणा की. हा दोघ जण मिळून गावाचं रान हाणत्यात बघा. आता सगळ्या गावाला ह्यांचा वैताग आलाय खरा, पण आता करते ती काय? किती जरी वैताग दिला आणि त्याच्या बरोबर किती जरी भांडण केलं तर शेवटी त्याच्या पुढंच मान झुकवावी लागते या. असा हा वस्तार्या. बघू आता काय काय कुटाणी करते ती.
आल्या सुद्धा टरा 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 बहादरणार, बादरून देणार, बहादरणार आला, बाथरूम देणार, बहादरणार आला. राम राम मंडळी.
राम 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 राम.
काय चाललंय राव गप्पा?
काय नाही,
अहो आताच हाल्या बाथरूम आलो, देऊ काय बाथरूम?
मग काय तू ना तुला हाले वाटलो काय मी?
अहो तसं नव्हे.
मग कसं
आपलं आयते ब्लेड आहे म्हणून म्हणलं. बर बर, तुमची करू काय दाढी?
अरे बाबा आता शहाणा लय पुढे हो, मी हायफाय दुकान दाढी करत असतो.
हायफाय दुकानात?
हा.
मग तुम्ही लय हायफाय माणसं बरं असू दे असू दे.
हायफाय जाऊ.
येऊ का? हसा हसा हसा. त्याच्या आईला गावात या वारकाशिवाय तुम्हाला पर्यायच नाही. बादरणार आला बाथरूम घ्या, बादरणार आला बाथरूम घ्या.
ए
आणि ह्यो पांडुरंग बर का, गावच्या ग्रामपंचायतीचा शिपाई. आता ह्या शिपायाचं काय सांगू तुम्हाला, चहापेक्षा किटली गरमच म्हणा की. अव गावातल्या माणसांचं ह्यांच्याकडे किती बिन कसलं बी काम असू द्या, उग त्या आधी महादेवाला दर्शनाला जायच्या आधी नंदीचं कसं घेतात तसं ह्यांना आधी लोणी लावावं लागतं या. मग हे पांडुरंग कुठंतरी लोकाला पावत्यात बघा. आणि एवढी त्यांचं बघा माग लागून बी पावत नाही, कारण त्यांचं कामात लक्ष कुठं असतंय? लक्ष अहो लक्ष नाही का त्या खालच्या गल्लीतल्या जई बरोबर त्याचं जांगोड आहे, ते असते त्याच्या त्याच्या नादात आणि गाव बसते त्याच्या आपलं तोंडाकडे बघत. हे असा यो पांड्या. आणि तिथं तर कुठं लय ह्याने देवा लावलाय, ती लागली मागन हे हाणतोय कट. म्हणजे काय झालं, म्हणजे बाबा झालं बाईन बाई झाली बाबा, असं झालंय. <laughs>
अरे पांड्या लगा अशी मान का वाकडी केली रे?
अरे मानच अवघडल्या रात्री.
हा का अरे मान वाकडी व्हायला काय गावातल्या पुरुषांना डोळा हाणतो काय?
होय. एवढं कुठं नशीब आहे माझं? नशीब गांडू तो क्या करे का पांडू.
हा? आ, हे बघ पांड्या, तुझी मान झटक्यात सरळ करतो, पण तीस रुपये लागतील.
कर की मग. पन्नास रुपये देतो, पन्नास.
बघा.
होय.
चल बस खाली, टाक ती पाना तिकडल्या साईडला. हा त्याच्या आला उशाला काय उशी घेतली होती का? उशी घेतली होती हा?
उची.
तुझी मान उघडायला थांब.
हळू हळू.
मान दिली सोड.
हळू हळू.
मान जरा दिली सोड.
दुखा लागलं रे.
अया, जरा दिली सोड.
हा.
हा, हा, हालू नको.
हा, हा.
हा? आ, थांब थांब थांब. ए,
ए, नाकातली केस जळाली बाबा, बाबा, सोड ए.
आला.
ए, नाकातली केस जळाली, सोड रे बाबा, बाबा, बाबा.
औषध आहे, औषध आहे, औषध आहे.
ए, सोड ए. ए, सोड सोड लवकर.
ए, ए, इकडे या. काय रे मान सरळ झाली, पैसे कोण तुझा बाप देणार का?
ए, पैसे पिशे मला माहित नाही, सोड.
ए, पैसे दे.
ए, सोड. नाकातली केस जळाली, सोड.
असाय काय बार बार दाखवतो त्याच्या आईला. गावात कुणाची बी दाढी केली की फुकाटच दाढी करून घ्यायची. अरे काय या वारकाला किंमत आहे का नाही? हे त्याच्या आईला असू बापडीच्या आईला सगळं गबाळ खाली पडले. बरं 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 बघतो एकेकाला बघतो. हा दाढी करणार, दाढी करून घ्या.
ही खालच्या आळीची जया बर का, दिसायला देखणी ना असायला चिकनी, सगळं गाव हिच्यावर मरतया. उग गलीनी जाता येता सगळी माग वळवळू हिच्याकडे बघते ती या, पण हे कुणाला हुंगत बी नाही. ही फक्त माळ घालायला टपले त्या पांडूच्या गळ्यात, पण पांडू हिच्याकडे बघत बी नाही. बघू कसं नशीब हिला साथ देतय ते.
ए आय, मी चालले बघ पाणी भरायला थेट नळावर.
आज नळाला पाणी येणार नाही, वाल लूज झालाय.
थोडं तरी येईनच की पाणी, कधी पण येणार नाही.
दोन दिवस पाणी येणार नाही नळा.
टिपका टिपका येईनच की.
टिपका टिपका पडेल की.
लय चाबर दिसता हो.
चाबरा आहे म्हणून तर ग्रामपंचायतीचा शिपाई आहे, नाही तर साहेब झाला नसतो का?
बरं तुमच्या गावात कुठं कुठं आहे का नाही?
आपला कुठं सुद्धा कुठाना नाही. मी पाण्यासारखा निर्मळ माणूस आहे. आई शपथ, तुझ्या शपथ, आपला कसलाच कुटाणा नाही.
हा माझी का शपथ?
गावातली आहे म्हणून तुझी शपथ घेतली.
वय वय, लय चाबर दिसता हो.
चाबरा आहे म्हणून तर गावचा शिपाई आहे, नाही तर साहेब झाला नसतो का?
बरं पाणी सुटणार आहे का नाही आज?
पाणी नाही येणार नळाला.
बर बर.
चलू द्या चलू द्या चलू द्या तुमचा जंगाट. आईला बरा पाठवा. कस काय पाठवा? काय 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 जंगाट कुटाणा.
काय नाही ते.
अरे तुम्ही काय वेगळं केलंय? तुम्ही जगाच्या वेगळं पोपटाला महिना गोड गोड बोलती आणि लांडोरी संघ मोर खेळत रे पांडवा.
Hello hello. आणि हे गावचे पोलीस पाटील ह्यांच्याच हातात तो सरपंच की सरपंचाने हिसकावून घेतली. तवापासून नुसती बुडाला आग लागल्यासारखं झाली या, नुसती अंगाची लाही लाही झाली या. पण ह्यो तर गडी कुठं नीट आहे, ह्याला बी लय बायका नाद. उग बाई वाड्यावर या ही पाटलाची परंपरा ह्यांनी बंदच केली आणि ह्यांनीच बायांच्या वाड्यावर जायला चालू करायला एवढं गुतावेळ ह्यो पाटील. ह्या नुसता रंगेल पाटील बघा. हा, आणि ह्याचा सरपंचाचा छत्तीसचा आकडा. उग गाव गाव कारभारावर ह्यांच्याच भांडणाची छाया असते. हा, ते वरचं पाणी झालं की खालच्या वावरात सोडून दे पाणी. गडी आलाय का? हा, आणि त्याला ती खाट टाक म्हणावं. आणि ती बायाचं. हॅलो हॅलो, ठेवला वाटतं. हिला ही सरपंचकी गेल्यापासून नुसतं मात्र झालंय पाटलाच या. सरपंच होतो तेव्हा असा रस्त्याने निघाले म्हणजे थर्र व्हायची लोकाची, घाबरायची मला. आता ही सरपंचकी गेल्यावर बायको सुद्धा फोनवर नीट बोल ना.
कालपासून त्या वस्ताराला बी सांगतोय ते मानक्या भादरायचं आहे म्हणून, त्यानं बी अजून आला नाही. काय पण सरपंच की एक वेळेस बायको नसली तरी चालेल, पण सत्ता पाहिजे राव, त्याशिवाय इलाज नाही. वारी की बिना गावचं व ही सरपंच की गेल्यापासून त्या मानक्याची आणि माझी अवस्था एकच झाली. जातो वस्ताऱ्याकडे, कसा येत नाही तीच बघतो, पुढे घालून घेऊनच येतो त्याला. हे या गावातलं येड सारखं इकडून तिकडं खाल्लं वरी वरनं खाली फिरत असते. आणि ह्याचं नाव बी तसंच आहे बरं का, आंघोळ्या. आंघोळ्या. अहो आंघोळ्या का नाव ठेवलं माहितीये का? ह्यानं आंघोळच कधी करत नाही, त्याच्यामुळे त्याला नुसतं हाक मारली तरी आंघोळ केल्यासारखं त्या हाक मारणाऱ्याला बी आणि त्याला बी वाटतंय. पण हे दिसायला येड, पण लय शान बर का. गावातलं सगळं कुठं ह्याला माहिती असतात, सगळं ह्याच्या डोळ्यासमोर घडतंय, पण सांगणार कुणाला का तर बोलताच येत नाही. असं हे येड. आणि ह्या येड, ह्या येड्या पाण्याच्या माग बी लय मोठी कथा आहे बघा, लय मोठी स्टोरी आहे, ती तुम्हाला कळेलच की पुढे. अवघ दमधारा हे येड बघा, ही येड.
सुक्या वस्त्र दिसलं तुला?
बोलाय सरपंच. वस्त्र.
आणि हे कुटाणेवाडीचे सरपंच, नवनिर्वाचित सरपंच, पाण्यासारखा बकळ पैसा वाटला आणि सरपंच की मिळवली बघा. आणि सरपंच झाल्यापासून गावात सगळं माझ्याच मर्जीनं चाललं पाहिजे असं ह्या सरपंचाला वाटतं. या गावचं पाटील ज्यांच्याकडून ह्यांनी सरपंचकी हिरकावली त्या पाटलाचा आणि ह्यांचा छत्तीचा आकडा बघा. आणि ह्यो शेजारी उभा दिसतोय का त्यो तुकाराम. जसं हनुमानासंग गदा असतीया, जशी माकडाच्या माग शिपटी असतीया, तसं ह्यो कायम त्या सरपंचाच्या पाठीला चिकटलेला असतोया. कशाला म्हणजे काय विचारता? अहो कुटान कुटान करण्यासाठी शिपटी त्या सरपंचाच्या माग उग लुडूबुडू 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 करतोया. असा ह्यो तुकाराम.
वस्त्राला काय एक काम आहे का सांगा बरं सरपंच तुम्ही? काय म- म्हशी बाजाराला जाते ते, परत रेडकं बाजारते ते, त्याला काय एक काम आहे?
कर हा
अख्खं गाव त्याच्या माग, ती कुठं सापडणार आपल्याला सांगा बरं.
बहादर ते नुसतं दुसरं काय काम फिम करते नाही?
करत असेल की दुसरं बी काम.
ए पांड्या इकडे.
राम राम सरपंच, राम राम.
कुठं कुठं सोडलं पाणी?
खालच्या आळीला सोडलं, वरच्या आळीला नाही सोडलं.
वरच्या का
काल तर सोडलं होतं ना.
मा सोडत नाही.
वरच्या आळी वरच्या आळीत काय हो सारखं तुमचं तुमचं काय तिथं पाणी मुरतंय का काय?
तू बाकीचं लय शानपण शिकू नको. औ जेवढं धुवायला सांगाल तेवढं धुवायचं, कळलं?
हा होय सरपंच, होय.
ते हे कुठं दिसलं वस्तारे?
अरे रे रे वस्त्राचं नाव काढ का. माझी सकाळी माझी मान सरळ करताना असलं घाण पाजलं म्हणतो का, नाकातली केस जळाली, जेवलो नाही अजून मी.
तरीच म्हणलं माझं डोकं कसं काय दुखा लागलं मागा
पक्क
लय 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 घाण पाजलं.
धरलं.
पक्क बिलिंदारा लागा मग ती. बरं जाऊ जा, वरल्या पाणी सोड, आम्ही जातो नेटावर.
तुम्ही पाणी प्या की, पाणी सोडा सांगितलं.
आता गावालाच पाणी पासतो काय.
आम्ही काय बेडो फेडो काय का खाली जाऊन मारायला? मरत नाही जा. नाही मरत नाही, पडल मी जा. पडत नाही, मरत नाही जा. मला नको खा खा, मला नको खा, मला नको.
आंघोळ्या पाडाचं काय तर आणि ढुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
ही आमच्या गावची छाया. नवरा वारला आणि हिच्यावर जणू आभाळच कोसळलं. नवरा वारल्यापासून रोज लोकाच्या वावरात आणि लोकाच्या बांधाला गेल्याशिवाय प्रपंच भागणार कसा? दिसायला बरी, वागणुकीलाही बरी, परंतु म्हणतात ना, जिला नवरा नाही नवरा नसणारी बाई म्हणजे कुंपण नसणार शेत आणि समुद्रातल्या उसळत्या लाटेवर असणारे नाव. जशी लाट येईल तसं तिला डोलावं लागतं, तसं या समाजात या विधवा स्त्रीचं राहणं किती अवघड आहे ते पाहूया या छायाच्या जीवनाच्या आरशातून. चला तर मग या कुटाणेवाडीत बघूया कोण कोण कसं कसं कुटाणं करतंय ते. आपण मात्र या कुटाण्यापासून लांब राहायचं बरं का.
ग
अण्णा, बाया बघून नरडत लय सूर बाहेर यायला तुमच्या आज.
बाया बघू मॅडम कुठं निघालास?
अहो मी कशाची मॅडम, रोज एकाच्या बांधाला काम करणारी बाई, आणि आता मी कशाची मॅडम?
मग आता मॅडम नाही तर काय म्हणावं, तुम्ही खुरपाला निघाला होय. अहो किती रूप तुझ छान ग, दिसत कसा गोजिरवाण ग. आणि तुम्ही का मला कशाला जाता मॅडम?
ए गप्प
आम्ही दोघं बोलत असताना तू मध्ये बोलू नको. मॅडम,
मला काम आहे, मग मी निघू का आता?
अहो मॅडम तुम्ही रूपान छान दिसता आणि काम करून काय होतं? कामानं कुठं पोट भरतंय
रूपाने छान असून काय करता ना, आमच्या नशिबात कुठं आहे कुठं चांगलं कवाचं.
काय? असं का बोलतो मॅडम? ताट मानान राहायचं असतं. तुम्हाला एक आयडिया सांगतो, पिकलेली बोर कशी झोडपून काढायची ते आपल्याला कळलं पाहिजे बघा.
म्हणजे मला नाही समजलं.
तुम्हाला माझं तेड्यातलं बोलणं नाही समजलं?
नाही,
मग मी सांगाल तसा प्लॅन करायचा. जीवनामध्ये काय कमी जास्त कसं आर्थिक परिस्थिती कशी सुधारायची,
आर्थिक परिस्थितीचा इथं काही संबंधच राहिला नाही.
अहो गरिबी कशी,
आता करायचं रानात काम आणि पोट भरायचं एवढंच उरलंय.
त्या कामावर चालत नाही हो. गावात पिकलेली बोर असते का ना, झोडपून खायचं काम करायचं बघा.
मला असलं आडवं तिडवं तुमचं नाही बोलणं कळत. मी निघते, मला उशीर होतोय.
अहो ओके, जाओ मग.
ऐ जा घरी.
जा जा जा
काय भेटतात लोक.
जा. सगळं माझ्या कामात तुतडा करतो.